नमस्कार. शासनाने मानधनवाढीच्या दिलेल्या निर्णयाचा कोतवाल संघटनेकडून जाहीर निषेध.
कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी
आम्हाला मागण्या आम्हाला मागण्या महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा.
कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवाल संघटनेचा, कोतवाल संघटनेचा,
महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा. आम्हाला मागण्या आम्हाला मागण्या महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेचा.
कोतवालांना चतुर्थ श्रेणी, कोतवालांना चतुर्थ श्रेणी.
कोतवाल संघटना या संघटनेच्या वतीनं नाशिक येथे एकोणीस नोव्हेंबर पासून कामबंद आंदोलन चालू आहे. या आंदोलनामध्ये महाराष्ट्र राज्याची आणि चिखली तालुक्याच्या वतीनं एकच एकमेव मागणी आहे, चतुर्थ श्रेणी. पण काल झालेल्या निर्णयामध्ये माननीय चंद्रकांतदादा पाटील कॅबिनेट मंत्री महसूल यांनी अडीच हजार रुपयाची फक्त वाढ देऊन कोतवालांच्या तोंडाला पाने पुसलेली आहे. त्यांनी ही वाढ मागे घेऊन आम्हाला फक्त एकमेव मागणी असलेली चतुर्थ श्रेणी आम्हाला बहाल करावी, देण्यात यावी, अशी चिखली तालुका अध्यक्ष वतीनं मी मागणी करतो.
मी त्याचा पूर्णपणे निषेध करतो तालुका चिखलीच्या वतीने. आणि जो शासनाने जो निर्णय घेतला आहे त्या शासनानं त्या निर्णयाची तात्काळ दखल घेऊन कोतवालांना योग्य तो मार्ग निर्णय चतुर्श्रेणी देण्यात यावी. आणि चिखली तालुक्याच्या वतीने आम्ही या संपामध्ये पूर्णपणे सामील झालेलो आहे. आणि इथून पुढे आमचा चतुर्श्रेणी लढा हा पूर्णपणे आणखीन विद्रोह म्हणजे निषेध आणखीन जास्त वाढवण्यात जाईल अशी शासन याची शासनाने दखल घेण्यात यावी.
सर्वप्रथम काल मंत्रिमंडळामध्ये झालेल्या निर्णयाचा आम्ही चिखली तालुका कोतवाल संघटना बुलढाणा जिल्हा या ठिकाणाहून जाहीर निषेध करतो. महाराष्ट्र राज्यात बारा हजार सहाशे सदोतीस कोतवाल चोवीस तास अहोरात्र कार्य करत असतात. त्यांच्या कार्याची शासनाने तुटपुंजी अशी दखल घेऊन फक्त अडीच हजार रुपयाची मानधनवाढ करून कोतवालाच्या तोंडाला पाणी फुटलेली आहे. कोतवालांची मुख्य अशी मागणी आहे की त्यांना चतुर्थ श्रेणी देण्यात यावी. ही चतुर्थ श्रेणीची मागणी जोपर्यंत मंजूर होणार नाही तोपर्यंत आम्ही आमचा तीव्र लढा या ठिकाणी नाशिक येथे चालू ठेवणार आहोत. आणि त्या संबंधीचं आम्ही माननीय तहसीलदार साहेब चिखली यांना निवेदन दिलेलं आहे की आमचा लढा असाच चालू राहणार असून आपल्या नाशिक येथे होणाऱ्या कामबंद आंदोलनात चिखली तालुका हा पूर्णपणे सहभागी झालेला आहे. तसेच काल झालेल्या मंत्रिमंडळ निर्णयाच्या परिपत्रकाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि शासनाला असं सांगतो की आपण दिलेली मानधनवाढ आम्हाला कदापिही मान्य नाही. जोपर्यंत आम्हाला चतुर्थ श्रेणी देणार नाही तोपर्यंत कोतवाल कामावर जाणार नाही. आणि शासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन लवकरात लवकर कोतवालांना चतुर्थ श्रेणी देण्याची या ठिकाणी आम्ही सर्वजण विनंती करत आहोत.